Hi guys, welcome back to my channel. इकडे मामा बघा काय करतोय. मामा काय करतेस?
सँडविच. सँडविच.
सँडविच. हे बघा, सँडविचची तयारी चालू आहे. आम्ही पहिल्यांदाच सँडविच बनवतोय, बघूया कसं होतंय. हे बघा, ए हे बघा कसं खाते बघा, हावऱ्यासारखा. हम्म. इकडे राया बघा काय करते. राया ए दिसतोय काय तुम्हाला? बघा दिसतोय. इकडे मम्मी बसले. हे चष्मा लागेल. आज चिकनची पण पार्टी आहे, चिकनची पार्टी. हे चिकनचं सँडविच बनवते, कसं होईल ते?
ए बंद कर.
हम्म?
कसं पण होऊन दे.
चला पुढे काय होतं तुम्हाला आम्ही दाखवतो. गाईज एवढं भारी झालंय ना, तुम्ही पण एकदा ट्राय करा.
तुला. हा.
सोड त्याला.
हे मामा भांजी बघा काय करतायत, एकमेकाची कॉलर पकडतायत.
ए ए ए, जास्त बोलतोस.
<laughs>
ए ए, इकडं बघ, इकडं इकडं.
हे मामा भांजी बघा एकमेकाची कॉलर पकडतायत.
जास्त बोलतोस हा.
ए माझा मुलगा लहान आहे म्हणून फायदा उचलतोस काय रे? हा हा बिचारा, तो एकदा मोठा होते बघ तुला कसं करतोय.
लहान इकडं बघ.
नाही राया,
ए ए, बहिणी की. ए अरे ए, काय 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 काय?
हट, तुला भावच देत नाही. राया आईला नाव सांग जा
ए, उठ.
जा तुझ्या आईला बोलव जा.
हळवा.
जा जा आईला बोलव आणि तुझ्या, चल.
जा.
हळ.
हे तू काय शेळ्या हाकलतेस काय? ते बघा गाडी कसा पण ढकलत नेते ते बघा. मामा तुला झोप ना आली काय? ए मामा, मामा बघाव तेव्हा डिप्रेशन मध्ये असते.
हो, कसं मम्मीला पप्पी देतो दादा.
हे बघा काय झालं ग राणी,
हो, कसं देतात.
कसं?
बघ.
हे बघा मम्मीला कशी पा देते.
तो बघ, तो बघ.
ते बघा ते बघा ते बघा.
ए शाल्या, ए ए ए, मला पप्पी दे.
ए ए कॉलर सोड त्याची. ओय हे भांडण नका करू.
ए ए ए ती बी.
<laughs>
ए ए ए.